परत.
5 किलो पीठ वाया गेलं.
हो, एक महिना भजे बनवत होता. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर स्वागत आहे तुमचं स्वरूप कौलिंगे या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आलो होतो जरा खूप दिवसानंतर सुदर्शन भाऊच्या घरी आणि आता चालू आहे आमचा मस्त भज्याचा बेत. कोणते भजे रे भाई?
पालक आणि कांदा भजी.
कांदा भजे.
आणि पालक पनीर.
कांदा भजे आले परत. <laughs> कांदा भजे खाऊन सगळे आपल्यासाठी कदरले होते. ज्याचा त्याचा कांदा भजेचाच व्हिडिओ चालला होता. आता परत.
5 किलो पीठ वाया गेलं.
हो, एक महिना भजे बनवत होता आपला रामभाऊ. शानू, शानू, हरिपाठ झाला का ग?
झाला काय ह्या?
हे बघ, मस्त छान वहिनीने बनवले भजे, पालक भजे, कांदा भजे.
तिला तसंच करायचं. बडबड करीत राहा.
आणि आजच्या ब्लॉगला काय झालंय
आता आता ये.
काही कळलं नाही. काय बाहेर वायरले माझा मला ते राहिलं.
चार्जिंग नाही का?
चार्जिंग नाही रवी भाई, असा झाला विषय. तर आजच्या ब्लॉगला काय झालं माहिती आहे का? कामावर गेलेलो होतो, थंबनेल वगैरे सगळं एडिट केलं, टायटल टाकलं, अपलोड केलं, हॅशटॅग वगैरे सगळं काही मारलं. आणि विषय असा झाला, कामात असल्यामुळे मी डायरेक्ट 5 वाजेला बघितलं की व्हिडिओला रीच किती गेली म्हणून. जेव्हा बघितलं तेव्हा कळलं की व्हिडिओ जे आहे ते पब्लिकच झाला.
पालक आहे का एखादा?
हे घे ना.
घे घे घे, तू घे ना.
तर विषय असा झाला होता, त्यामुळे तुम्हाला आजचा व्हिडिओ लाईट खूपच लेट बघायला भेटलाय. काय तर उद्या असं होणार नाही. उद्या सकाळी काय करतो, ध्यानाने त्याला शेड्यूल लावून टाकतो 1 वाजता, डेली लावतो तसा, म्हणजे व्हिडिओ पण तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचल.
तुला नाही खायचे?
आणि आज जसं झालं, आता एवढं लेट झालं ना, त्याच्यामुळे त्याला व्ह्यूज पण नाही आले आणि व्हिडिओ पण तुम्हाला बघायला भेटला नसेल बऱ्याचशा जणांना.
किंडाच्या आत पुन्हा.
चला, आता भज्याचा एन्जॉय करतो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. तर बघा, आज चालू आहे आता लाईक डे आणि रामभाऊची मजा बघा. बरं आहे का? वा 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 वा, एकदम मस्त. चाल, दोन तीन राहिले.
कसं वाटतंय? कसं वाटतंय? बरं आहे का? चला, आता माझी बारी आहे. तर नाही.
कसं काय हा.
पाय दुखते. लय पाय दुखते. चला, आता आपल्याला तिकडे मशीन घ्यायची. तर आत्ता झालो जिमवरून. मस्त आज लेगचा वर्कआउट होता आणि एकदम जबरदस्त असा वर्कआउट झालेला आहे. त्यात थोडंसं लंच वगैरे होतं ना, लंच कॉल, ते काही रामभाऊला जमलं नाही. रामभाऊ म्हणे मी काही घेत नाही म्हणे. आणि गेल्या 8 दिवसापासून म्हणत होता की आपला हा वर्कआउट कधी येतोय, हा वर्कआउट कधी येतोय लेगचा. आणि आज लेगचा वर्कआउट आला. तर आज असं झालं आहे खूप भयंकर. म्हणजे कसं आहे, सुरुवातीला थोडा त्रास होतोच. आता त्याने अगोदर जिम नाही केलेली ना, तसं आम्ही तिकडे होतो तेव्हा तर जिम कंटिन्यू जवळपास 3 ते 4 महिने केली होती. त्याच्यामुळं मला काही वाटत नाही तेवढं, पण तो खूप परेशान झाला आणि म्हणे असं जरा दमल्यासारखं वाटतं म्हणे. आता येता येता अंजीर आणले, परत काय घेतलंय, हां खारी घेतली म्हणे, खारी खायचं म्हणे. गेला घरी आता. आता दुसऱ्यांना कधी म्हणणार नाही पण लेग डे कधी येतोय म्हणून <laughs> असा विषय. तर आता एक आनंदाची बातमी लवकरच भेटणार आहे. ती बातमी काय असेल तुम्हाला ओळखायची आहे. आणि एक जी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं मी, मला वाटतं 2 ते 3 दिवस अगोदरच्या व्हिडिओमध्ये. तर आता असं झालं आहे की एक मीटिंग घेऊन ते कॉल रेट ठरवणार होते की काय कॉल रेट द्यायचं काय नाही कामावरचं जसं. तर त्यांनी काही सांगितलं नाही. आणि काल मी त्यांना समजा कॉल केलं आहे आणि विचारलं आहे, तर तेव्हा ते बोलले की म्हणे कॉलवरच आहे, रेट ठरवलाच नाही तर मग कॉलवर कसं. तिथं एक थोडीशी फसवागिरी झालेली. आता एक 3-4 दिवस केलं आहे काम तिथं. तर आज आता शनिवार आहे, आज लास्टचा दिवस समजा. तर त्यांचा डिसिजन येत नाही तोपर्यंत आम्ही काही कामावर जाणार नाही. आज लास्टचा दिवस शनिवार आणि रविवारी तर सुट्टी असते. आणि आज पण जाण्याचं कारण काय आहे, तर शनिवारी जर गेलो तर रविवारची हजेरी लागते. जर मी शनिवारी पण नाही गेलो आणि सोमवारी पण नाही गेलो तर रविवारची लागत नाही. पण आता हे जरा वेगळंच मॅटर चालू आहे. बघू त्यातून काय पर्याय निघतो तर, नाही तर हा जॉब तर समजा सुटल्यासारखाच आहे. बघावं लागेल दुसरीकडे कुठंतरी, कारण की घरी बसून पण बोर होऊन जातं आणि आपलं तेवढी इन्कम पण नाही की आपण डायरेक्ट फक्त व्हिडिओच्या भरोश्यावर घरी बसावं. विषय असा झालेला आहे. बघू आता आज लास्टचा दिवस आहे, आज काय डिसिजन होतं काय नाही समजेल. ही एक बॅड न्यूज आहे आणि आता गुड न्यूज काय असेल तर ती तुम्ही सांगा. आता जवळपास आपले आता 10,000ला मला वाटतंय 190 170 असे काहीतरी सबस्क्रायबर लागतात. तर अजून कुणी सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर त्यांनी करून घ्या, जेणेकरून आपले 10K लवकरच होऊन जातील. आणि 10K झाले त्या दिवशी थोडंसं आपण लाईव्ह गोष्टी पण करू. मी लाईव्ह येईल तुमच्यासाठी, तर लाईव्हमध्ये तुम्ही डायरेक्ट माझ्याशी बोलू शकता, असं काहीतरी करू. कारण की जवळपास आता एक 6 महिने झाले असेल, 1 जानेवारीला मी चॅनल ओपन केलेलं आहे. हा 7वा महिना चालू आहे, जुलै. तर ह्या 6 महिन्यामध्ये आपल्या चॅनलवरती एक वेळ पण लाईव्ह झालेलं नाही आहे. त्याच्यामुळं म्हटलं चला आता 10K होताच आहे तर तुमच्याशी डायरेक्ट लाईव्ह संवाद साधू. तर 10K ज्या दिवशी होईल त्या दिवशी मी अगोदर अपडेट देईल आपल्या पोस्टमधून की केव्हा मी लाईव्ह येणार आहे, काय येणार आहे. तर मस्तपैकी आपण 15-20 मिनटं गप्पा मारू. आणि 10K लवकरच कंप्लीट करण्यासाठी तुम्हाला फक्त एकदा सबस्क्राईब केलं नसेल तर ते करून घ्यायचं आहे काय. तर चला बघतो एकदा आता डब्बा वगैरे आवरला आहे का, आणि ड्युटीला पण जायचं आहे. तसंही खूप उशीर झाला आहे, कारण की नाश्ता वगैरे सगळं तिकडंच असतंय आणि इथं घरी तर काहीच नाही. समजा रविवारीच ठीक आहे, नाही तर जिमला सगळी सोय आहे. तिथे एक स्टीम आहे, स्टीम झाल्याच्या नंतर तुम्ही आंघोळ करू शकता सगळं. तर त्यामुळे मी डायरेक्टली माझे सगळं काही तिकडंच करतो. घरी आला की फक्त डब्बा वगैरे घेतोय, डब्बा झाला की आणि डायरेक्ट कामावर जातो. चला भेटतो थोड्या वेळात. Good morning Niranjan.
Good morning बाबा.
काय बाबा, किती वाजले आता?
आज तब्येत ठीक नव्हती माझ्या, तसं पण त्याच्यामुळे उशीर झाला बाबा मला उठायला.
आत्ता उठले दोघं पण, वरद आणि ह्यो. वरद आवरायला लागलाय, माझा डब्बा झालाय, कामावर जायची वेळ झाली.
आणि आलो म्हटलं सगळ्यांना आता आवरलेलं असेल तर हे नेमकं झोपेतून उठले. काय झाली का झोप मग?
झाली बा.
तू मोरच दाखिलेच नाही मला.
अरे मोर यायले ना रे, रात्री सकाळी येऊन चालले ते आता.
हा
पाऊस पडला ना मग येते ते, पण आता येईलच नाही आता.
हा हा. तर इकडं काय आहे माहिती आहे का, ही खिडकी दिसते का, हिच्या बाहेर बघितलं ना तर तिकडनं मोर येते. आणि आता तिथं आज JCB लावली, काय करते काय माहिती, तिथलं साफ करायला लागले. आता नाही येत मोर.
नाही येते रे, येते.
आता खोदल्यावर काय येईल तिथं, बांधकाम करायचं वाटतं, बांधकाम चालू करते
इकडच्या साईडला आपण क्रिकेट खेळतो तिकडं पण येते ना ते मोर.
तिकडं पण येते.
हा, त्या गड्ड्यात पण येते.
हा तर खूप भारी मस्त असं ओरडतात सकाळी सकाळी, एकदम आवाज ऐकायला पण मजा येते. तुझे सबस्क्रायबर किती झाले रे?
माझे झाले 6184 किती झाले.
हां हां, लवकरच यायच्या चॅनलच्या आपल्या चॅनल जवळपास घेऊन या, कारण दोघांचं आमच्या सोबतच झालेलं आहे चॅनल. आणि 10K तर आता माझं तर खूप कमी, एकदम टप्पा जवळ आला. तुला माहिती आहे किती बाकी आहे आता? किती?
150 बाकी असं.
150 नाही, जवळपास 190 सबस्क्रायबर बाकी आहे.
150 होऊन जाते.
आणि आजच्या व्हिडिओमध्ये जर आपल्याला सपोर्ट भेटला तर ते आजच्या व्हिडिओमध्येच होऊन जाईल.
होईल होईल.
तर सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आवरायचं बाकी आहे. मग आज येणार का कामावर आता?
जायचं बॉस. आज तब्येत काही असो जायचं, कारण की मॅडमचा फोन आला होता कालच, उद्या या म्हणे मग.
जायचंय का?
म्हणलं हो.
अच्छा,
तिकडं कोण नाही ना, ते का कोणालाच नाही पाठवलं मी नाही येतो माहिती का, तसेच कामं पडेल सगळे.
नाही, अच्छा, म्हणजे कामं पेंडिंग पडले इकडलं आमचं तर सगळं आता आज कळन आता काय आहे फायनल, बघतो काय करायचं काय
मीटिंग घेणार आहे का डायरेक्ट काय कसं आहे?
नाही ना. मीटिंगचं त्या दिवशी झालं, ते म्हणे दुसऱ्या दिवशी मीटिंग घेतो तेव्हा सांगतो काय येतं. पण काल कॉल केलं तर ते म्हणले की नाही तुम्ही रोजा नाही म्हणे आता. मग आता आज जातोय, बघतो काय होतं फायनल झालं तर ठीक आहे, नाही तर मग काहीतरी डिसिजन घ्यावं लागेल आणि बघावं लागेल.
असं
तसे कामं तर भरपूर भेटते इकडे, काय कामाचा काही विषय नाही.
कामाचं काही नाही ताण.
आणि सोबतचे पण मुलं आहे त्यांच्या ओळखीचं आहे, दुसरीकडे बघितलेलं आहे. आणि यांचं हे काम सुटलं सेम काम भेटतंय पुन्हा, असा विषय चालू आहे. तर बघू काय होतं काय नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आजचा व्हिडिओ खूप छोटा झालेला आहे, तर त्याबद्दल सॉरी, कारण की आज नेमकं कॉन्टेंट घ्यायचं काय तेही लक्षात आलेलं नाही आहे आणि व्हिडिओ वाढवायचा कसा, त्यामुळे जर व्हिडिओ वाढवला पण तर तुम्ही बोरच होणार. त्यामुळे या व्हिडिओला जास्तीत जास्त सपोर्ट करा जसा आहे तसा, आणि आपले 10K subscriber आजच्या आज पूर्ण करा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Bye bye.